नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अर्णव उमेश सिंगनजोडे यदास्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांचे स्वागत करतो. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, जगी जे हीन अतिपतित, जगी जे दीन पददलित, त्यांना जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. असे सांगणारे साने गुरुजी आणि त्यांच्याच आदर्श समोर ठेवून साद माणुसकीच्या गुरुजींनी साजरी केली आगळी वेगळी भाऊबीज. चला तर साद माणुसकीच्या कार्यक्रमाची माहिती कुमारी अवंती सिंगनजोडे हिच्याकडून ऐकूया.
जे का रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले, जे का रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा. अशी शिकवण देणारे जगद्गुरु संत तुकोबाराय आणि त्यांच्या शिकवणीला आदर्श ठेवून लाखनी येथील शिक्षक पुरुषोत्तमजी झोडे सर यांच्या संकल्पनेतून 2017ला साद माणुसकीची या समूहाची निर्मिती झाली. चलो जलाए दीप वहा, चलो जलाए दीप वहा, जहा अभी भी अंधेरा है. यानुसार एक दिवा वंचितांच्या दारी लावूया आणि दिवाळी साजरी करूया. निराधार, अपंग, अनाथ, वृद्धांना अल्पशी मदत मानवतेच्या भावनेतून करण्यासाठी साद माणुसकीचा समूह मागील 4 वर्षापासून सातत्याने आगळी वेगळी भाऊबीज साजरी करीत आहे. साद माणुसकीचे प्रमुख पुरुषोत्तमजी झोडे सर यांचे आपण विचार ऐकूया.
या ग्रुपच्या मार्फतीनं भाऊबीज भेट म्हणून आम्ही माननीय उद्धवजी लोणारे यांच्याकडे आलेलो आहोत. स्थिती थोडीशी, आर्थिक स्थिती गंभीर आहे. जे छोटे छोटे जे बालक आहेत त्यांना आई नाही, वडील नाही आणि आजी आजोबा यांचा सांभाळ करतात. आणि आमचा ग्रुपचा उद्देशच आहे की बा समाजातील असे जे काही गरजू व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत जाणे आणि त्यांना त्यांची छोटीशी या दिवशी भेट देणे. तर आज आम्ही या विद्यार्थ्यांसाठी कपडे तर आणलेले आहेतच, पण त्याशिवाय ही जी मुलगी आहे छोटीशी, ही वर्ग 7वीमध्ये आहे, हा मुलगा जो आहे हा 5वीमध्ये आहे. तर याने बसण्याची म्हणजे अभ्यासासाठी सोय व्हावी म्हणून दोघांसाठी एक टेबल आणि दोघांसाठी 2 खुर्च्या. त्या टेबलला 2 बघा भाग आहेत, एकानं वरच्या भागात पुस्तकं ठेवायचे, दुसऱ्यानं खालच्या भागात पुस्तकं ठेवायचे. हा, इथे पुस्तकं आपण ठेवायच्या आणि 2 खुर्च्यावर दोघे जण बसायचं, त्या टेबलचा वापर करायचा. आपल्यासाठी अगदी नवीन कपडे आणलेले आहे, ते कपडे घ्यायचा आणि आपल्यासाठी एक ब्लँकेट पण आहे. आजीसाठी एक साडी आणलेली आहे, ते आजीनं घालावं ही विनंती. आजोबांसाठी एक छानसा असा कुर्ता पायजमा आणलेला आहे. तर त्यांना मी विनंती करतो की आमच्या समूहातर्फे आपणास देऊ केलेली भेट स्वीकारावी अशी आपणास नम्र विनंती. माननीय समूह सदस्य.
आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाची ऋण फेडावे, पे बॅक टू सोसायटी या उदात्त हेतूने हा समूह वर्षभर विविध कार्यक्रम आयोजन करीत असते. भाऊबीज भेट, रक्तदान शिबिर, पूरग्रस्तांना मदत निधी, सैनिकांचा सत्कार असे विविध कार्यक्रम राबवून समाजाची बांधिलकी जोपासतो. समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत, गरिबी, अनाथ, दिव्यांग, विधवा, विधूर, म्हातारे अशा व्यक्तींचा शोध घेऊन त्यांना गरजेनुरूप भांडी, साड्या, कपडे, स्वेटर, ब्लँकेट, चादर, अभ्यासासाठी टेबल, खुर्च्या, शिलाई मशीन, घरी तयार करण्यात आलेला दिवाळीचा फराळ असे साहित्य भाऊबीज भेट स्वरूपात वाटप करीत असतं. या समूहात लाखनी तालुक्यातील 85 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी असून वंचितांच्या जीवनात प्रकाश पाडण्याचा साद माणुसकीचा एक छोटासा प्रयत्न. यावर्षी साद माणुसकीच्या समूहाने दैतमांगली, लाखोरी, नाणोरी या गावात जाऊन समूहातील शिक्षकांनी भाऊबीज साजरी केली. अशी आगळी वेगळी भाऊबीज साजरी होत असल्याने समूहातील शिक्षक व शिक्षिकांचे सर्वत्र कौतुक होत आहेत. साद माणुसकीच्या कार्याला दाद देत एएस दस्तक यूट्यूब चॅनल कडून साद माणुसकीच्या योद्ध्यांना सलाम. धन्यवाद.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन पतित, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन पतित, जगी जे दीन पद दलित,
पदार्थ भरपूर नाही, एकच कुटुंब, एकच पूर्ण एकच कुटुंब आहे. आजी आजोबा आहेत आणि छोटे एक वर्ग सातवीत आहे, नातू आहे, एक सातव्या वर्गात आहे.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी. कुणाला तू छली खावे जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
अशा वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या यदस्तक या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.